गुड मॉर्निंग मित्रांनो. काल आपण रात्री शिमला येथे अम्माज किचन या ठिकाणी थांबलो होतो. तेथून आत्ता सकाळी 10 वाजता आपण निघालेलो आहोत. तरी आपण शिमला टू चितकुल असा हा प्रवास आज करणार आहोत. साधारणतः 245 किलोमीटर हे अंतर आहे व गुगल मॅपने 8 तास प्रवास हा दाखवलेला आहे. तरी बघूया आपण पुढे रोड कसा आहे, काय आहे, त्यानुसार किती वेळ लागतो ते. तर चला मित्रांनो, लवकरात लवकर आपण चितकुलला पोचण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत हा शिमल्याचा निसर्ग तुम्ही पाहत राहा आणि एन्जॉय करत राहा. मित्रांनो, चितकुल हे खूप सुंदर शहर आहे आणि भारतातील शेवटचे गाव आहे. तेथून पुढं आपल्याला चायना लागणार आहे. तर आज रात्री आपण चितकुलपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, शिमला सोडल्या सोडल्या आपल्याला ही घनदाट झाडी आणि उंच उंच झाडे पाहावयास मिळतात. पण रोड खूप छान आहे, त्यामुळं रायडिंग करायला खूप आणि टर्न मारायला खूप मज्जा येते. मित्रांनो, आम्ही नुकतीच एक्सपल्स ही नवीन गाडी घेतलेली आहे, त्यामुळं तिचा आनंद आणि रायडिंगचा आनंद घेत आहेत या शिमल्यामध्ये. मित्रांनो, ही शिमला बस आपल्याला काही ओव्हरटेक करून देणार नाही असं दिसत आहे. शिमल्याचे ड्रायव्हर हे खूप उत्कृष्ट ड्रायव्हर असतात. त्यांना रोजची सवय असल्यामुळे घाटातनं सुद्धा ते कशी गाडी काढतात. मित्रांनो, पहा हा आजूबाजूचा डोंगर आणि त्यातून काढलेला हा रस्ता खूप अप्रतिम रस्ता आहे. सर्व डोंगर पोखरून रस्ता बनवलेला आहे, पण रस्ता एक नंबर सुंदर बनवलेला आहे. दोन डोंगरांच्या मधनं ही घळ.
मित्रांनो, डाव्या बाजूने ही सतलज नदी वाहत आहे. भारतामधली सर्वात मोठी नदी आहे ही सुद्धा. मित्रांनो, बऱ्याच वेळाने वैभव आपल्या पुढे आलेला आहे आणि डाव्या बाजूला जे खाली दिसत आहे ते वीज निर्मिती केंद्र आहे. मित्रांनो, आपण गुलाबाचे झाड एवढे मोठे कधी बघत नाही, तर बघा हे केवढे मोठे आहे गुलाबाचे झाड. आत्ता आपण सतलज नदीच्या जवळ आलेलो आहे. नाश्ता करत आपण इथं थांबलेलो होतो. मित्रांनो, रोड डेव्हलपमेंटचे काम चालू आहे आणि हा सगळा आपल्याला कच्चा रस्ता लागलेला आहे. तर किती वेळ हा रस्ता लागतोय कुणास ठाऊक. कच्चा रस्ता, त्यातून डाव्या साईडला दरी आणि हा रस्ता खूप भयानक वाटते कधी कधी. हे नदी क्रॉस करण्याकरता सगळे लोखंडी ब्रिज बांधलेले आहेत आर्मी लोकांनी. आत्ता आपण चितकुलच्या दिशेने निघालो आहे आणि जवळपास अर्धा प्रवास आपला झालेला आहे. डाव्या बाजूने संपूर्ण आपल्या संग नदी आहे आणि नदीच्या कडेकडेने हा रस्ता खूप छान रस्ता आहे.
हा आणखीन एक ब्रिज, खूप भारी वाटतं या ब्रिजवरून जायला. कधीतरी एकदा प्रवास करा तुम्हीसुद्धा. आणि आणखीन एक आपल्याला हा लोखंडी ब्रिज लागलेला आहे. येथून आपल्याला राईट टर्न करायचे आहे. आणि डाव्या साईडला आपल्याला एक बंधारा आहे. खूप भारी ब्रिज, मस्त. आणि या सर्कलपासून आपल्याकडं डावीकडे वळायचे आहे. सांगला दिशेने आपल्याकडं जायचे आहे, कारण का सांगलाच्या पुढंच थोडंसं चितकुल आहे. आणि हा डाव्या बाजूला बघा डॅम बांधलेला आहे. बघा, हा छोटासा डॅम आहे, पण पाणी फुल भरलेले आहे. भारी. डॅम संपल्यानंतरच आपल्याला ही कमान दिसते. ही किन्नौर व्हॅली येथून चालू होते आणि हे सगळं किन्नौर व्हॅलीचा रस्ता आहे. प्रसिद्ध अशी ही किन्नौर व्हॅली आहे. उंच उंच डोंगर, उंच पहाड. हे छोटे छोटे मोठे मोठे धबधबे, खूप भारी वातावरण आहे. आणि सर्वात प्रसिद्ध बोगदा हा किन्नौरचा, त्याला किन्नौर टनेलच म्हणतात. पण खूप दोन्ही साईडला डोंगर ठेवून हा बोगदा केलेला आहे आणि आपल्याला प्रत्येक वेळेस असं जाणवतं की हा डोंगर पडेल, पण कित्येक वर्ष झालं हा तसाच्या तसाच आहे. खूप भारी वाटलं या ठिकाणी येऊन आणि खूप म्हणजे अप्रतिम बोगदा केलेला आहे. हा एक उदाहरण आहे की कशा पद्धतीने त्यांनी निसर्ग वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. बघा हा बोगदा, सर्व बाहेरून येणारे पर्यटक आणि भारतीय पर्यटक येथे येऊन फोटो काढल्याशिवाय पुढे जातच नाही. किन्नौर व्हॅली अप्रतिम आणि बघण्यासारखे आहे. सगळा रस्ता हा व्हॅलीच्या कडेकडेने गेलेला आहे आणि संपूर्ण डोंगराचे छत आपल्या डोक्यावरती आहे. तर आपले मित्र पुढे पुढे चाललेले आहेत, तरी आपण त्यांच्या मागे जाऊया. रात्रीची वेळ झालेली आहे आणि हा निसर्गगार हिरवागार निसर्ग. मित्रांनो, थोडा वेळ थांबून आम्ही आता परत पुढील मार्गावर निघालेले आहे. तर तुम्ही बघत असाल की डाव्या साईडला खूप खोल दरी आहे आणि उजव्या साईडला भला मोठा पहाड उभा आहे. तर अशातूनच हा किन्नौर व्हॅलीचा सगळा रस्ता आहे. खूप भारी किन्नौर व्हॅली. आणि आता जवळपास संध्याकाळ होत आलेली आहे, पण आम्ही आता जास्त पुढं जाऊ शकत नाही. चितकुलपर्यंत आम्ही पोहोचू शकणार नाही आहेत, त्यामुळे अलीकडेच थोड्या एका गावामध्ये आम्ही सांगला येथे थांबणार आहे. तर आजचा स्टे सांगला या ठिकाणी होणार आहे.
गाडी चालवताना थोडी काळजीच घ्यावी लागते, कधी ऑफ रोड लागेल, कधी काय लागेल आणि साईडला खूप खोल दरी असतात. समोरच हा नदीवर दुसरा डॅम बांधलेला आहे आणि आत्ता संध्याकाळची वेळ झालेलीच आहे. तर इथून फक्त 2 ते 4 किलोमीटर चांगला हे गाव आहे, तर तेथे आज आपण स्टे करणार आहोत. तोपर्यंत हा डॅम बघा साईडने, सतलज डॅम म्हणून आहे हा. मित्रांनो, गाव आता 1च किलोमीटर राहिलेले आहे, तर आपण आता उद्या भेटूया. तोपर्यंत टेक केअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब the channel आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी. भेटूया उद्या.